नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे कृष्ण जन्म आणि दहीहंडी या विषयावरती सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे कृष्ण जन्म आणि दहीहंडी या विषयावरती सुंदर मराठी कविता. रात्रीच्या त्या गूढ शांतीत, रात्रीच्या त्या गूढ शांतीत जन्म झाला गोकुळनाथीचा, जन्म झाला गोकुळनाथीचा. वृंदावनी गुंजली बासरी, वृंदावनी गुंजली बास बासरी, नाचला आनंद प्रत्येक माथीचा, नाचला आनंद प्रत्येक माथीचा. रात्रीच्या त्या गूढ शांतीत जन्म झाला गोकुळनाथीचा, वृंदावनी गुंजली बासरी, नाचला आनंद प्रत्येक माथीचा. यशोदेच्या डोळ्यात तेज, कान्हा तिचा गोजीरवाना. यशोदेच्या डोळ्यात तेज, कान्हा तिचा गोजीरवाना. लोभस रूप नटखट हसू, लोभस रूप नटखट हसू, बघता बघता भुरळ पाडणारा, बघता बघता भुरळ पाडणारा. यशोदेच्या डोळ्यात तेज, कान्हा तिचा गोजीरवाना, लोभस रूप नटखट हसू, बघता बघता भुरळ पाडणारा. माखन चोरी गोप्यांची छेड, माखन चोरी गोप्यांची छेड, रासगंगा रंगली साऱ्या, रासगंगा रंगली साऱ्या. गोपाळाच्या प्रेमात हरपून, गोपाळाच्या प्रेमात हरपून, गाव सारे झुरले त्याच्या बाऱ्या, गाव सारे झुरले त्याच्या बाऱ्या. माखन चोरी गोप्यांची छेड, रासगंगा रंगली साऱ्या, गोपाळाच्या प्रेमात हरपून, गाव सारे झुरले त्याच्या बाऱ्या. दहीहंडीचा आला दिवस, दहीहंडीचा आला दिवस, गगनात उंच हंडी लड लटकती, गगनात उंच हंडी लटकती. गोविंदा पथके तयारीत, गोविंदा पथके तयारीत, दोन्ही फाटे जय घोषांची वाजती, दोन्ही फाटे जय घोषांची वाजती.
दहीहंडीचा आला दिवस, गगनात उंच हंडी लटकती, गोविंदा पथके तयारीत, दोन्ही फाटे जयघोषांची वाजती. अरे थोडं थोडं वर रे जावं, अरे थोडं वर रे जावं, धीर धरा पकड मजबूत, धीर धरा पकड मजबूत, हसत खेळत एक होऊन, हसत खेळत एक होऊन, फोडली हंडी नाचला सूर, फोडली हंडी नाचला सूर. अरे थोडं वर रे जावं, धीर धरा पकड मजबूत, हसत खेळत एक होऊन, फोडली हंडी नाचला सूर. गोष होतो गोविंदा आला रे, गोष होतो गोविंदा आला रे, टाळ्यांचा गजर दवंडी वाजे, टाळ्यांचा गजर दवंडी वाजे. माखणाचा वर्षाव प्रेमाने, माखणाचा वर्षाव प्रेमाने, हृदय गात कृष्ण नाम गाजे, हृदय गात कृष्ण नाम गाजे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.